आज या ठिकाणी एक महान कलावंत स्वर भास्कर गोविंद बुवा यांचं आज कार्य म्हणायला काय हरकत नाही आणि ही एक शोकसभा. ऐका, जीवनात तुमच्या माझ्या प्रत्येक गोष्टी अनिश्चित असतात. जन्माला येणं मनुष्य योनीत हे अनिश्चित आहे. जन्माला आला मोठा होईल का नाही सांगता येत नाही, हे अनिश्चित आहे. मोठा झाल्यानंतर त्याचं लग्न होईल का नाही हे सुद्धा अनिश्चित आहे. लग्न झाल्यानंतर त्याला मुलं होतील का नाही हे सुद्धा अनिश्चित आहे. आणि झाली तर ते त्याला सांभाळतील का नाही हे सुद्धा अनिश्चित आहे. त्यामुळे एक गोष्ट फक्त भगवान परमात्म्याने निश्चित करून ठेवली ती म्हणजे अंत. मी नेहमी म्हणत असतो, गोविंद बुवांचे आणि आमचे पूर्वीचे किंबहुना मागच्या जन्माचं काहीतरी ऋण असेल आणि ते ऋण फेडण्यासाठी मला इतक्या लांबून बोलावलं असेल. त्यामुळं आज मी काही मोठा गायक नाही, पण या भागामध्ये पहिल्यांदा आलो ते घोसाळकर गुरुजींच्यामुळे, जगदीश बुवा, आणि सर्वात महत्वाचा वाटा म्हणजे आमचे श्रीनाथजी गाडवे यांनी बरेच वेळा मी फिरायला म्हणून येतो आणि गुरुजींनी बरेच वेळा बोलवलं. त्याचबरोबर मला वाटतं विजय महाराज पायगुडे बुवा त्यांच्याकडे बऱ्याच वर्षापूर्वी परीक्षक म्हणून आलतो. तुमच्या कोकणातली सगळी भजनं ती परीक्षा आम्ही केली आणि एक नंबर दिला. बरोबर दिलता ना? हो, सगळी भजनं मी ऐकली. त्यामुळे सगळे विद्वान, त्यात एक मी नम्र किंबहुना लहान कलाकार असो, आज गोविंद बुवांच्या यासाठी कार्यासाठी हा एक अभंग सादर करतो. पंढरपुरामध्ये एकदा भिंत पडली आणि ती भिंत पडल्यानंतर त्या भिंतीखाली एक महान संत, संत चोखोबाराय, ते संत त्या भिंतीत अडकले. सगळ्यांच्या समाध्या झाल्या. नामदेवरायाला म्हणले, देव म्हणले, अरे नामदेवा जा म्हणे त्या चोखोबारायांची हाडं घेऊन ये. म्हणले इतक्या लोकांची 500 लोक मेली होती, त्या हाडात शोधायची कशी? देवाने सांगितलं, एक कर, ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल नाव जो मंत्र बाहेर पडतो तीच हाडं चोखोबारायांची. आणि त्या चोखोबारायांनी सुंदर अशी रचना केलेला एक शेवटचा निर्वाणीचा अभंग की बाबा रे, जीवनामध्ये कुणाचा दोरा कसा तुटेल हे सांगता येत नाही, कधी कुणाचा दोरा तुटेल हेही सांगता येत नाही. पण आपण जीवनभर जो व्यर्थ पसारा मांडतो हा व्यर्थच ठरतो. शेवटी तुम्ही किती पैसा कमवा, किती नाव कमवा, शेवटी कुठं राहतं? इथंच राहतं. त्यामुळं शेवटी जवळची जरी झाली टाकून पळती रांडा पोरे, अंती होती पाठी मोरे. जवळची असली तरी ती टाकूनच जातात. आणि सुख असेल त्यावेळेला माणसं गोळा होतात. हा, ज्या दिवशी सुख असेल तुमच्या दारात त्यावेळेला सगळे सुखाचे संगाती गोळा होतात, पण दुःखाच्या वेळेला कोणी उभं राहत नाही. हा सुंदर असा चोखोबारायांचा अभंग मी गाण्याचा प्रयत्न करतोय. हे तुटला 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 आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला,
आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा.
हिरवा उगा पसारा, हा हिरवा उगा पसारा, तुटला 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 आयुष्याचा
दोरा
तुटला,
आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा.
टाकून पडती रांडा फुले, टाकून पडती रांडा फुले,
टाकून पडती रांडा फुले, टाकून पडती रांडा फुले.
अंती होती पाठी मोरे, अंती होती पाठी मोरे, वाऊगा पसारा, वाऊगा पसारा. तुटला तुटला
तुटला आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा.
सर्व सुखाचे सांगाती, सर्व सुखाचे सांगाती,
सर्व सुखाचे सांगाती, सर्व सुखाचे सांगाती,
सर्व सुखाचे सांगाती. कोणी कामा नये अंती, कोणी कामा ये अंती, वाऊगा पसारा, ये वाऊगा पसारा. तुटला
तुटला तुटला तुटला आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा
चोखा म्हणे फजित थोर, चोखा म्हणे फजित थोर,
चोखा म्हणे फजित थोर, चोखा म्हणे फजित थोर,
चोखा म्हणे फजित थोर, चोखा चोखा म्हणे फजित थोर, फजित थोर, हे चोखा म्हणे, चोखा म्हणे फजी जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चले जग रोए हम हसे। चदरिया झीनी रे झीनी झीनी, चदरिया झीनी रे झीनी, हे चोखा म्हणे आ आ हे चोखा म्हणे फजित फजित थोर, चोखा म्हणे फजित थोर,
चोखा म्हणे फजित थोर,
हे चोखा म्हणे फजित थोर,
चोखा म्हणे फजित थोर,
चोखा म्हणे थोर फजित थोर फजित थोर ए माझे माझे म्हणती वाऊगा पसारा हाय वाऊगा पसारा तुटला
तुटला तुटला तुटला
आयुष्याचा दोरा
तुटला आयुष्याचा दोरा तुटला आयुष्याचा दोरा.
वाऊगा पसारा हाय वाऊगा पसारा तुटला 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 तुटला
आयुष्याचा दोरा तुटला आयुष्याचा दोरा तुटला आयुष्याचा दोरा.
हॅलो, मिलिंद महाराज सातारा, अंतकरणाचा ठाव घेणारं हे गायन खरोखर तुटला आयुष्याचा दोरा. मंडळी, दुःखातून सुखाची प्राप्ती कशी व्हावी हे खऱ्या अर्थाने आपण यांच्या या उपस्थितीमध्ये अनुभवतोय. खरं म्हणजे हा कार्यक्रम दुःखाचा आहे, खरं म्हणजे हा कार्यक्रम दुःखाचा आहे, पण त्याच्यामधून सुद्धा आपल्याला सुखाची अनुभूती यांच्या गोड गळ्याच्या गायनाने आपल्याला मिळत आहे. खरोखर आज या शोकसभेचा कार्यक्रम, या कार्यक्रमाला जे उपस्थित आहेत सगळेजण कृतकृत्य झाले यांच्या गायनाने. खरोखर अंतकरणापासून खूप मनापासून आनंद होत आहे. खरं म्हणजे धर्म ग्रंथ आपला ग्रंथश्रेष्ठ भगवद्गीतेमध्ये एक 18व्या अध्यायामध्ये श्लोक आलेला आहे, यत्तदग्रे विषमिव परिणामे अमृतोपमम तत्सुखम सात्विकम प्रोक्तम आत्मबुद्धी प्रसादजम, असं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलंय. याचा अर्थ असा आहे की प्रथम आपल्याला ज्या गोष्टीचं दुःख होतं परंतु त्याचा शेवट मात्र अमृतासारखा होत असतो. ज्या गोष्टीचं अतीव दुःख होतं परंतु त्याचा शेवट मात्र अमृतासारखा गोड असतो. ते दुःख नसून हे एक सात्विक सुख आहे, ते सात्विक सुख आहे. खऱ्या अर्थाने आज ही शोकसभा आहे. खरं म्हणजे हा दुःखाचा कार्यक्रम आहे, परंतु जरी दुःखाचा कार्यक्रम असला परंतु त्याच्यातून यांच्या गायनाचं आपल्याला अमृतासारखं सुख होत आहे. हे दुःख नसून आपल्याला खऱ्या अर्थाने ईश्वराची अनुभूती होत आहे. खऱ्या अर्थाने आमच्या आजोबांचा सुप्रसिद्ध भजन सम्राट स्वर्गीय गोविंद कानू खामदेकर यांचा सुद्धा आत्मा खरोखर या गायनाने आज या सुखावला असेल. खरोखर अंतःकरणापासून मी समाधान व्यक्त करतोय यांच्या गायनाने. मिलिंद महाराज सातारा येथील यांचं गोड गायन आणि नवे नवे आपण सर्वांचं गायन या ठिकाणी ऐकतोय. आता याच्यानंतर आपल्या कोळी समाजाचे एक आपण म्हणतो ज्याला आपला अभिमान, आपला गर्व आणि वरिष्ठ जे गायन आपण लहानपणापासून ज्यांचं गोड गायन आपण ऐकत आज लहानाचे मोठे झाले, ते म्हणजे आपल्या लहान थोरांच्या कानावर असलेलं नाव म्हणजे श्री महादेव भाने, भजन सम्राट श्री महादेव भाने, स्वर सम्राट म्हणजे श्री महादेव भाने, स्वररत्न म्हणजे श्री महादेव भाने. यांच्या गायनाकरता किती उपाधी लावाव्यात तेवढ्या थोड्या आहेत. यानंतर त्यांचं गोड गायन आपण या शोक सभेनिमित्त ऐकणार आहोत. ही एक सुखाची पर्वणी आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी मंडळी, श्री नूतन हनुमान प्रासादिक भजन मंडळ आणि नाच मंडळ यांच्या विद्यमानं आज जे इथं शोकसभा आयोजित केलेली आहे, आमचे वरिष्ठ.
तुटला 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 आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला,
आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा.
येरवा उगा पसारा, हा येरवा उगा पसारा, तुटला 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 तुटला, आयुष्याचा दोरा तुटला,
आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा.
टाकून पडती रांडा पोरे, टाकून पडती रांडा पोरे,
टाकून पडती रांडा फुले, टाकून पडती रांडा फुले.
अंती होती पाठी मोरे, अंती होती पाठी मोरे, येरवा उगा पसारा, येरवा उगा पसारा, तुटला तुटला
तुटला. आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा.
सर्व सुखाचे सांगाती, सर्व सुखाचे सांगाती,
सर्व सुखाचे सांगाती, सर्व सुखाचे सांगाती,
सर्व सुखाचे सांगाती, कोणी कामा नये अंती, कोणी कामा ये अंती, वाऊगा पसारा, ये वाऊगा पसारा.
तुटला, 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 आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा.